थेट. समाप्त. थेट. चव्वे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
दीवाने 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 तेरे दीवाने.
सरावितणी
कॅन्सल पटापट लाईव्ह मध्ये सर्वांनी पटापट.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग सर्वांनी लाईव्ह या पटापट. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांना. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. कली किया उलता सुलता खेळ असेल हा सारा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा मा I लाय जय भीमवाली शानुबाई मोरे. दादा लाईक केले बटण.
ओके ओके धन्यवाद.
जय भीमवाली शानुबाई मोरे. दादा जय शिवराय जय भीम जय संविधान बटण.
जय शिवराय ताई, जय शिवराय, जय भीम. मला खरं म्हटलं खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं.
जय चॅट पर्याय निर
तुम्ही स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
सम थेट. दोन नि दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
मी आजच आलो. व्हिडिओ बघितला का आजचा मी अपलोड केलेला? कसं आहे ना, मला शूटिंग करायला अडचण येते बरं का खरं म्हटलं तर. हम्म, ला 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 ला. Ton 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 ton.
Camera एक आता पाहत आहेत दोन लाईक. थेट. प जय भीमवाली शानुबाई मोरे. दादा लाईक केले बटन. चॅट पर्याय. पर्याय. सम थेट. तीन एक आता पाहत आहेत दोन लाईक.
टन टन टन. दुसरं कोण आलेलं आहे कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करो भाई साहब. तेरी मेरी कहानी, ये बारिश का पानी, बन के एक बंस,
तो बारिश में तो नहीं पानी, बारिश में तो नहीं पड़ना है ना.
तेरे मेरी कहानी.
Camera microphone mute.
बारिश में।
Microphone mute. Camera तीन आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो जल्दी जल्दी. Gabbar is ban.
थेट. पर्याय. मंगेश जोशी हे बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हाय मंगेश, नमस्कार नमस्कार मंगेश सर, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
जय भीमवाली शानुबाई मोरे. नाश्ता झाला का दादा बटन.
हो हो, नाश्ता झाला ना, आज श्रावण सोमवार आहे. <laughs>
मंगेश चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर सर्वांनी लाईव्ह या आणि चॅनल सबस्क्राईब करा. अरे बापरे. तेली मेली कहाणी.
निर्माणकर्ता टू. मंगेश जोशी कसा आहे तू बटन सूचीमध्ये आहे.
मी बरा आहे मंगेश.
चॅट पर्याय. मंगेश जोशी कसा आहे तू? चॅट पर्याय. मंगेश जोशी मंगेश जोशी जय भीमवाली शानुबाई मोरे. नाश्ता झाला का दा मन मन चॅट पर्याय.
आणि खरंच
पर्याय. थेट. पाच चार आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, चार लाईक करा पटापट, दोन लाईकची निपोर आहे आपल्याला. आणि चॅनलवर असेल नवीन चॅनल सबस्क्राईब करा दादा.
प चॅट पर मंगेश जोशी हो बटन सूचीमध्ये. चॅट पर्याय.
Okay okay.
पर्याय.
ए, चाय झाला का?
समाप्त. थेट. पाच मी चार आता पाहत आहेत दोन लाईक.
आणि कमेंट करा सर्वांनी. व्हिडिओ आजचा अपलोड केलेला आहे तो कसा वाटला? कारण की मागं पुढं होऊ शकतो, कारण की शूटिंग करायला लय अवघड होतो बरं का खरं म्हटलं तर. गुड कम बॅक. अरे थांबा इथं बसतो.
गु अर र र र र असं कॅ
कॅमेरा सुरू चार आत पर्याय चा- मंगेश जोशी बोल बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
तर काय म्हणता सर्वांनी? ताई कुठे गेले तुम्ही? कमेंट करा पटापट.
चॅट पर्याय पर्याय समा थेट सहा चार आता पाहत आहेत दोन लाईक.
आणखीन कमेंट करा, कोण कोण दोन लोक आलेले आले. लाईव्ह आ जाओ, लाईव्ह को लाईक करे भाई साहब. हर हर महादेव, जय शिवाजी.
स- थेट पर्याय नि- चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे हो दादा आहे ना बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
<laughs> मग आजचा व्हिडिओ पण बघा अपलोड केलेला लाईव्ह झाल्यानंतर. <laughs> Good call. आज की तारीख आहे रे बाबा अकरा बारा. बापू तीन दिवसाची तुम्हाला तयारी करावं लागल.
जय भीमवाली शानुबाई मोरे बघितल्या खूपच छान आहे बटन.
Okay okay.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि मला आहे ना खरं ताई, ती सेल्फी स्टिक माझा खराब झालेला आहे, म्हणजे त्याचं ते वरचं लाईट नसतो का तो अ, गेलेला आहे कामातून. <laughs> आणि तो कसं आहे ना, मोबाईलला कनेक्ट केले ना ब्लूटूथ, ते म्हणजे ते सेल्फी स्टिक कनेक्ट केला ना, तिथून मग त्या स्टिकून कनेक्ट केलेलं असलं तर व्हिडिओ काढायला सोपं राहतं. ते मोबाईलला हात लावा आणि ते काय लय अवघड आहे भाऊ. <laughs> लय अवघड आहे रे भाऊ दादा.
निर्माणकर्ता चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे बघितल्या खूपच छान आहे बटन.
Okay okay.
Chat नि पर्याय
<laughs> अरे बाप रे बाप.
सात मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
आणि सर्वां सर्वांनी तो व्हिडिओ शेअर करत राहा. <laughs>
थेट पर्याय जय भीमवाली शानुबाई मोरे बघितल्या खूपच छान आहे बट मंगेश जोशी हो न बटन.
Okay okay. <laughs> हो मंगेश.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अं, तो Good good good. किती भारी भारी वातावरण आहे रे. आ, पाण्यातून गेलतो रे बाबा. अरे रे रे ले रस्त्यानं चिखल आणि ते मा देवाच्या दर्शनाला गेलतो आज. त्याचा व्हिडिओ तो काय माहीत दिसला का नाही मूर्ती काय माहीत बरं का. असा अंदाजे काढायचा कोणाच्या नसलं सहाय्य घेऊस तर का म्हणते त्याला सहायता घेऊ.
निर्माण पर्याय चॅट पर्याय मेसेज पहा बटन.
मेसेज पहा.
स पर्याय chat Mangesh Joshi very nice video button.
Okay okay.
Chat प- निर्माण पर्याय स- थेट आ शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
पण मी दिसलो होतो का पण त्याच्यात?
आ थेट पर Mangesh Joshi very nice video button सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र. आज साडेपाचला पण येईल. आपलं वादा पक्का असतो, पण लाईटमुळे इश्यू येतो पुढं.
मंगेश जोशी काय झालं दिलीप बटन.
काय नाही मला.
चॅट पर्याय बटन निर
झालं काय नाही आहे. पण चेहरा दिसतो का नाही काय माहित म्हणलं त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मंदिराची मूर्ती दिसते का नाही काय माहित म्हटलं.
थेट नऊ एक आता पाहत आहेत दोन लाईक.
अं, कुंजवनाची सुंदर राही.
थेट पर्याय मंगेश जोशी काय झालं दिलीप चॅट पर्याय बट पर समा थेट नऊ शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
ताई कुठे गेल्या? ताई लाडकी माझी ताई.
दहा थेट पर्याय चॅट मंगेश जोशी काय झालं दिलीप चॅट निर्म पर्याय निर् पर्याय पॉपअप शेअर करा शेअर करा निवडले you what news YouTube news feed.
काही नाही. काय होणार?
तुम्ही थेट आहात.
माझी माय सर.
पर्याय चॅट मंगेश जोशी गाणं.